अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या गुरुमाऊली चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर समर्थांची सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुमच्याबरोबर कुठलीही सेवा, कुठलाही उपाय किंवा कुठलाही मंत्र मी शेअर करणार नाही आहे. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक बंद कुलपातील रहस्य. आता हे बंद कुलपातील रहस्य काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या बंद कुलपामधले रहस्य नक्कीच तुमच्या लक्षात येईल. चला तर मग काय आहे ते पाहूयात बंद कुलपातील रहस्य. आपण सगळ्यांनीच लहानपणापासून आजी आजोबा, आपले आई वडील किंवा अनेक पुस्तकांमधून, अनेक प्रवचनांमधून असं ऐकलं असेल की वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते, वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. अगदी 100% खरं आहे. वास्तू नेहमी तथास्तुच म्हणत असते. मग नेहमी आजी आजोबा आपल्या म्हणायचे, शुभ बोल रे नाऱ्या. सतत म्हणायचे, वास्तू तथास्तु म्हणते, शुभ बोल रे नाऱ्या, शुभ बोल रे नाऱ्या. तर हे का असं म्हणायचे ते लोक? तर ते प्रचंड त्या लोकांचा त्यावेळेसचा अभ्यास होता. तर तो काय अभ्यास आहे हे ते त्यांना माहिती होतं. परंतु आज आपल्याला हे अनेक पुस्तकांमधून, अनेक क्लासेस करून ह्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागत आहे. आता ही गोष्टसुद्धा मी एका ऑनलाईन क्लास केला होता, त्या क्लासमधून मला ही एक गोष्ट समजलेली आहे आणि मी ती स्वतः आधी अवलंबली आहे आणि आज मी तुमच्यापर्यंत ती घेऊन येत आहे. आता आपल्याला रोज एक गोष्ट माहिती आहे, मी नेहमी माझ्या व्हिडिओजमधून सांगत असते की नेहमी ना जे आपल्याला हवं आहे तेच बोलायचं असतं. आपल्याकडे काय आहे त्याच्याबद्दल नेहमी परमेश्वराजवळ कृतज्ञता व्यक्त करायची. माझ्याकडे काय नाही म्हणून कुढत आणि रडत बसायचं नाही. हे झालं कृतज्ञतापरचं पहिलं. हा सगळीकडे नियम लागू होतो. मग तुम्ही अमेरिकेत राहा, तुम्ही महाराष्ट्रात राहा, तुम्ही बिहारमध्ये राहा किंवा तुम्ही कर्नाटकामध्ये राहा, जिथे कुठे तुम्ही राहाल तिथे तुम्हाला हा नियम लागू होतो की जे आपल्याकडे आहे त्याच्याबद्दल thank you म्हणायचं आणि जे आपल्याला हवं आहे त्याच्याबद्दल प्रार्थना करायची. हा नेहमीच आपण सगळ्यांनी नियम अवलंबला पाहिजे आणि खरं जीवन जगण्याचा, आनंदाने जीवन जगण्याचा हा मूलभूत स्तोत्र आहे. आता आजचं बंद कुलपामधील रहस्यसुद्धा असंच काहीच आहे. आपल्या सगळ्यांना आरसा तर माहितीच आहे. सगळेजण तासन तास बघून त्या आरशासमोर काही जण आपलं दुःख व्यक्त करतात, काही जण आनंद व्यक्त करतात, काही जण मेकअप करतात. म्हणजे आपल्या आयुष्यामधील आरसा हा सुद्धा एक अविभाज्य घटकच आहे. तर आता नेहमी करायचं आहे, आरसा हे आपलं प्रतिबिंब दाखवत असतं. तुम्ही जसे आहात तसं तुम्हाला आरसा दाखवत असतो. मग व्हायब्रेशन्स नावाची एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि ती खूप काम करत असते. तुम्ही ब्रह्मांडाकडे आता वास्तू तथास्तू म्हणते म्हणजे काय, तर ब्रह्मांडच एका प्रकारचे ब्रह्मांड असतं. तुम्ही जे काही म्हणत असता ते ब्रह्मांडापर्यंत पोचत जातं आणि ते तुम्हाला मिळतं. बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला एखादी गोष्ट हवी असते. समजा आता मला एखादा छान मोबाईल हवा आहे, मग तुम्ही सतत म्हणणार की मला तो मोबाईल घ्यायचा आहे, मला तो मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला तो मोबाईल हवा आहे, माझं त्या मोबाईलवर खूप प्रेम आहे. या प्रकारचे आपण व्हायब्रेशन्स, ह्या प्रकारच्या ज्या आपल्या आतल्या ज्या इच्छा आहेत, आतमधून ज्या इच्छा येत आहेत त्या व्हायब्रेशन्स असतात. मग कुठल्या व्हायब्रेशन्स आहेत, तर तो मोबाईल माझ्याकडे येणार आहे. ह्या व्हायब्रेशन्स आपण कुठे पोचवत असतो, तर ब्रह्मांडाकडे, म्हणजेच कुठे, वास्तूकडे पोचवत असतोच, म्हणजेच ब्रह्मांडाकडे पोचवत असतो. आणि एक दिवस काय होतं, तर मोबाईल तो आपल्याकडे मिळतो. मग तो आपल्याला मोबाईल मिळाल्यानंतर किती आनंद होतो, वाव मला हाच मोबाईल हवा होता, मला हाच मोबाईल हवा होता, आणि आपण खूप खुश होत असतो. तर आज आपल्याला तशीच एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला समजा कुठलीही इच्छा पूर्ण करायची असेल, एकतर मी तुम्हाला सेवा नेहमीच सांगत असते, उपाय सांगत असते आणि हे सगळे धार्मिक असल्यामुळे, आध्यात्मिक असल्यामुळे एक मनाला समाधान मिळत असतं. त्याचप्रमाणे लॉ ऑफ अट्रॅक्शनची ही आज मी तुम्हाला एक रहस्य जे सांगणार आहे, ते रहस्य म्हणजे असं आहे की रोज तुम्हाला काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे. कधीही तुम्ही केस विंचरताना, आता समजा मला एक खूप चांगला जॉब आहे, पाहिजे आहे, मग त्या आरशात बसून तुम्हाला असं म्हणायचं नाही की मला चांगला जॉब पाहिजे आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे, वाव मला माझा स्वप्नातला जॉब मिळालेला आहे. फक्त इमॅजिन करायचं आहे की तुम्हाला जर तुमचा तो स्वप्नातला जॉब मिळाला तर तुम्हाला काय आनंद होईल हो? तो आनंद तुम्हाला काय करायचा आहे, तो आनंद त्यावेळेसच तुम्हाला अनुभवायचा आहे. आणि ज्या आरशामध्ये तुमचा चेहरा आनंदाने जो काही दिसतो तो वेगळाच असेल. हेच तुम्हाला आरशामध्ये बघून रोज thank you universe, thank you ब्रह्मांड, thank you परमेश्वरा, thank you so much Swami Samartha, तुम्ही मला माझ्या स्वप्नातला जॉब दिलेला आहे, मी तुमची मनापासून आभार आहे आणि मी खूप खुश आहे. तुम्हाला आरशात बघून रोज फक्त एवढंच म्हणायचं आहे आणि एकदम खुश, एकदम आनंदाने, अरे जसं काय मला जग जिंकलेलं आहे, हा आनंद तुम्हाला त्या आरशात बघून व्यक्त करायचा आहे. जेव्हा जेव्हा मला कुठल्या गोष्टी, अगदी साधी सरळ सोपी गोष्ट, मला दालचा राईस जरी खायची इच्छा झाली तरी मी कोणाला न सांगता सरळ मी आरशात येऊन असं मी फील करत असते, वाव दालचा राईस आले आता मी मस्त ताव मारणार आहे. म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आणि विदिन अ 2 डेजमध्ये मला दालचा राईस मिळालेला असतो. हा माझा रोजचा मी अनुभव घेत असते. तर छोटंसंच हे बंद कपाटामागील किंवा बंद कुलपातील हे रहस्य आहे, तुमच्यापर्यंत शेअर केलं. जर व्हिडिओ समजला असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. आणि ही एक छोटीशी ट्रिक आहे, तुम्ही वापरून बघा. रोज आपण आरशात उभेच राहतो, पण स्वप्न बघा, पॉझिटिव्ह स्वप्न, मला मिळालेलं आहे, मला हवंय नाही. आणि मिळाल्यानंतर काय आनंद होणार आहे हे तुम्हाला त्या क्षणीच तो आनंद उपभोगायचा आहे. चॅलेंज देऊन सांगते, तुम्ही ज्या ज्या इच्छा म्हणून म्हणाल त्या त्या इच्छा तुमच्या सहज चुटकीसरशी पूर्ण व्हायला लागतील. अनुभव घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला तुमचा रिप्लाय द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.